एक तर विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतर जे निकाल आले, हे निकाल महायुतीच्या बाजूने भरघोसपणे मतदान करणाऱ्या मतदारांचं आपण आभार व्यक्त करतो. आणि लोकसभेच्या वेळेला संविधान बदलणार, आरक्षण जाणार या अफवा ज्या होत्या, त्या अफवांवर लोकांनी अजिबात विश्वास ठेवला नाही. या दोन मुद्द्यांमुळं लोकसभेमध्ये आमचं मोठं नुकसान झालं होतं. महाविकास आघाडीला 48पैकी 31 जागा मिळाल्या होत्या आणि आम्हाला 40पेक्षा जास्त जागा मिळतील अशी अपेक्षा असतानाही आम्हाला 17 जागांवर समाधान मानावं लागलं होतं. आणि आता नंतर झालेल्या 6 महिन्यानंतर झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये हे दोन मुद्दे अजिबात चालले नाहीत. आणि दलित, बौद्ध, OBC, Maratha, अल्पसंख्याक या सर्वांनीच आणि सगळ्या लाडक्या बहिणींनी मोठ्या प्रमाणामध्ये महायुतीला मतदान केल्यामुळं आम्हाला 237 पर्यंत मजल मारता आली. आम्हाला वाटत होतं की आम्ही 165 पर्यंत जागा मला मिळतील, पण त्यापेक्षाही 200पेक्षा जास्त जो आकडा आहे तो आम्हाला गाठता आला. आणि ज्या वेळेला विरोधकांना चांगलं यश मिळालं होतं त्यावेळेला EVM मशीनवरती आम्ही सवाल केला नव्हता, पण महायुतीला एवढं प्रचंड यश मिळाल्यानंतर मात्र EVM मशीनवरती दोष ठेवून महाविकास आघाडी आपल्या ज्या चुका झालेल्या आहेत त्या लपवण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळं ठीक आहे, जो लोकांचं मॅन्डेट आहे त्याप्रमाणे आम्हाला सरकार स्थापन करण्याची संधी मिळालेली आहे. माननीय देवेंद्र फडणवीस यांना पुन्हा एकदा मुख्यमंत्री बनण्याची संधी मिळालेली आहे, त्याबद्दल रिपब्लिकन पक्षाच्या वतीने त्यांचा आभार व्यक्त करतो. आणि ते महाराष्ट्राच्या प्रत्येक घटकासाठी ते काम करत राहतील अशी अपेक्षा आहे. आणि दलित समाजाकडे, बौद्ध समाजाकडे ते जास्त लक्ष देतील, कारण या समाजाने मोठ्या प्रमाणामध्ये विधानसभेत मतदान केलेलं आहे. त्यामुळे या समाजाच्या डेव्हलपमेंटसाठी ते काम करतील अशी अपेक्षा आहे. महाराष्ट्राच्या विकासासाठी तर ते नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली चांगलं काम करतील अशी अपेक्षा आहे. त्यांना 5 वर्षाचा मुख्यमंत्री पदाचा अनुभव आहे, 2.5 वर्षाचा उपमुख्यमंत्री पदाचा अनुभव आहे. महानगरपालिकेचे महापौर म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. आमदार म्हणूनही ते उत्तर पश्चिम, आपले नागपूर पश्चिम दक्षिण ना, तर त्यांनी नेतृत्व केलेलं आहे आणि अत्यंत अनुभवी असणारे, समंजस असणारे ते नेते आहेत. गडचिरोलीमध्ये अनेक जे आतंकवादी होते ते आतंकवादी ते शरण आले आणि त्यामुळं गडचिरोलीमध्ये सातत्यानं होणारा जो नक्षलवाद्यांचा अटॅक होता तो मोठ्या प्रमाणामध्ये कमी होणार आहे आणि नक्षलवाद संपला पाहिजे अशी आमची भूमिका आहे. गरिबांना, दलित आदिवासींना न्याय मिळाला पाहिजे ही मागणी रास्त आहे, पण त्यासाठी पोलिसांवर हल्ले करून, लोकांवर हल्ले करून हिंसक मार्गाने जो त्यांचा लढा आहे नक्षलवाद्यांचा, त्याला आमचा विरोध आहे. आणि शांतता ही अत्यंत आवश्यक आहे. विश्वशांती, गौतम बुद्धांनी सांगितलेली विश्वशांती जी आहे ही या जगामध्ये स्थापन झाली पाहिजे, देशामध्ये स्थापन झाली पाहिजे आणि नक्षलवाद पूर्णपणे उखडून टाकला पाहिजे अशी माझ्या पक्षाची भूमिका आहे. नक्षलवादी चळवळीतले जे कार्यकर्ते आहेत ते सॅक्रिफाईस करणारे आहेत, स्वतःचा जीव धोक्यामध्ये घालत आहेत. अनेक आतंकवादी या पोलिसांच्या अटॅकमध्ये मरतही आहेत. त्यांनी तो मार्ग सोडावा आणि सर्वांनी मेन स्ट्रीममध्ये यावं, त्यांनी निवडणूक लढावी आणि आपल्या भागाचा विकास करण्यासाठी प्रयत्न करावा अशी त्यांच्याकडून आमची अपेक्षा आहे. आणि माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली गडचिरोलीमध्ये अनेक लोकांनी आपला नक्षलवाद सोडून त्यांनी मेन स्ट्रीममध्ये येण्याचं जाहीर केलेलं आहे. आणि सामनासारखा देवेंद्रजीचा सातत्यानं सामना करणारा जो सामना आहे त्या सामनानंही याचं कौतुक केलेलं आहे. संजय राऊत तसं कुणाचं कौतुक करत नाही. उद्धव ठाकरेंचा सामना कधी BJPचा आणि देवेंद्रजीचं कौतुक करत नाही, पण या मुद्द्यावर मात्र त्यांनी त्यांचं कौतुक केलेलं आहे. ही गोष्ट अत्यंत चांगली आहे. ज्या चांगल्या गोष्टी असतील त्या चांगल्या गोष्टीला विरोधकांनी पाठिंबा देणं आवश्यक आहे, तो द्यावा अशी आमची अपेक्षा आहे. या मंत्रिमंडळामध्ये रिपब्लिकन पक्षाला एक मंत्रिपद मिळावं ही आमची आग्रही मागणी होती. माननीय देवेंद्र फडणवीस यांच्याशी अनेक वेळेला 8-10 वेळेला चर्चा झाली होती आणि या वेळेला नक्कीच आपण रिपब्लिकन पक्षाला एक MLC आणि एक मंत्रिपद देऊ असं आश्वासन दिलं होतं. पण या मंत्रिमंडळामध्ये रिपब्लिकन पक्षाला संधी मिळाली नाही. गावागावामध्ये, वस्ती वस्तीमध्ये, सर्व जिल्ह्यामध्ये, सर्व विधानसभेमध्ये माझ्या पक्षाच्या शाखा आहेत, माझ्या पक्षाचे कार्यकर्ते आहेत. त्यामुळं माझ्या पक्षाला एक मंत्रिपद द्यायला हवं होतं, पण ते मिळालं नसल्यामुळं नक्कीच मी स्वतःही नाराज आहे, आपले कार्यकर्तेही नाराज आहेत. आणि आता राहिलेलं जे एक मंत्रिपद आहे ते तरी RPIला मिळावं अशी आपली अपेक्षा आहे. आणि सत्तेमध्ये जो सहभाग आहे, मुंबई, नागपूर, नाशिक, संभाजीनगर, पुणे किंवा ज्या ज्या ठिकाणी महानगरपालिका आहे त्या निवडणुका, जिल्हा परिषदेच्या निवडणुका, नगर परिषदेच्या निवडणुकामध्येही आम्हाला जागा द्याव्या, संधी द्यावी अशी आमची अपेक्षा आहे. जी महामंडळ आहे त्या महामंडळामध्येही देवेंद्रजी संधी देतील आमची अपेक्षा आहे. आणि त्याप्रमाणे नक्कीच आम्ही महायुतीसोबत आहोत. ताकदीनं माझे कार्यकर्ते या महायुतीच्या बाजूने उतरले आणि देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार या तिघांच्या नेतृत्वाखाली मोठं यश मिळालेलं आहे. आणि मी महाराष्ट्रामध्ये 60पेक्षा जास्त सभा घेतल्या, प्रधानमंत्र्यांच्या सभा अनेक अटेंड केल्या आणि अनेक जिल्ह्यामध्ये मी जाऊन आलो होतो. त्यामुळं दलित समाज, बौद्ध समाज मोठ्या संख्येनं आपल्या महायुतीच्या बाजूला उभा राहिलेला आहे. एक तर परभणीमधली जी घटना आहे, परभणीमध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर असणाऱ्या संविधानाचा अपमान करण्यात आला आणि ही गोष्ट अत्यंत महाभयंकर आहे. संविधानाचा अपमान करणं म्हणजे देशाचा अपमान करण्यासारखं आहे. आणि संविधानाचा असा अपमान केल्यानंतर त्या आंदोलनामध्ये उतरलेले तरुण होते, त्यांनी आपला उद्रेक व्यक्त केला आहे. काही ठिकाणी काय टायर जाळले, काय गाड्यांची तोडफोड झाली.
पण त्या कार्यकर्त्यांना एवढं रागाने, म्हणजे संविधानाचा अपमान केल्यानंतर या चळवळीत उतरलेल्या तरुणांना बेछूटपणे, क्रूरपणे पोलिसांनी मारहाण करणं हे अत्यंत चुकीची बाब आहे. सरकार जरी आपलं असलंही तरी माननीय देवेंद्र फडणवीस यांना विनंती आहे की त्यांनी या गोष्टीकडे बारकाईने लक्ष देणं अत्यंत आवश्यक आहे. संविधानाचा अपमान केल्यानंतर जो उद्रेक झाला तो उद्रेक सगळ्या पक्षामध्ये व्हायला पाहिजे होता. सगळ्या पक्षामध्ये जर काही उद्रेक झालाही नाही. आमचे कार्यकर्ते त्या आंदोलनामध्ये उतरले आणि फार काय त्यांनी काय केलं असं नाही. ती एकदा बाहेर पडले, कुठं टायर जाळले, कुठं दगडफेक केली, गाडीवरती काय थोडी तोडफोड झाली. पण दुसऱ्या कुठल्याही व्यक्तीला त्याला जबाबदार धरलं नाही, म्हणजे कुठल्या व्यक्तीवर किंवा अशा पद्धतीचा भावना व्यक्त केली नाही. आणि लॉकअपमध्ये असणाऱ्या सोमनाथ सूर्यवंशी जो आहे हा लॉचा स्टुडंट होता, तो लातूर जिल्ह्यात राहणार आहे. त्याचे आई वडील पुण्यामध्ये नोकरी धंद्यासाठी तिथं आले होते आणि त्याला परभणीमध्ये लॉला ॲडमिशन मिळाल्यामुळे तो लॉला तिथं आला होता. दिवसभर तो काम करायचा, कॉलेजही करायचा आणि असा सुशिक्षित असणारा तो तरुण होता. तो कसला आजारी नव्हता. त्याच्या आईची, त्याच्या भावांची मी भेट घेतली आणि त्यांचं म्हणणं हेच होतं की आमचा मुलगा कधी आजारीच नव्हता. 30-35 वर्षाचा तो होता आणि त्याला बेछूट अशा पद्धतीची मारहाण त्या लॉकअपमध्ये झाली आणि अद्यापही त्या ठिकाणी चौकशी होत नाही आहे. म्हणजे सरकार आपलं असतानाही आणि खातं देवेंद्रजींच्याकडे आहे, तर पोलीस या संबंधामध्ये काहीतरी निर्णय ठोस घेणं अत्यंत आवश्यक आहे. म्हणजे संविधानाचा अपमान केल्यानंतर, थोडा उद्रेक भावना व्यक्त केल्यानंतर तुम्ही त्याला एवढं बेछूट मारता, तर असे जे नराधम पोलीस आहेत अशा पोलिसांना पोलीस खात्यातून काढून टाकलं पाहिजे, अशा पद्धतीची आमची मागणी आहे. त्याची चौकशी देवेंद्रजींनी, मुख्यमंत्र्यांनी करावी आणि त्या प्रकरणामध्ये त्यांना शिक्षा झाली पाहिजे आणि त्या कुटुंबांना आर्थिक मदतही मिळाली पाहिजे. त्यांच्या कुटुंबातले त्याचा दोन भाऊ आहेत, त्यांना एकाला नोकरी मिळाली पाहिजे, अशा पद्धतीची आमची मागणी आहे. त्याच्यामध्ये तर ही घटना ही अत्यंत मनाला चटका लावणारी आहे. म्हणजे एवढ्या पद्धतीनं मारहाण करणं आणि मारहाण करून तो तरुण डेथ झाल्यानंतर तो हार्ट अटॅकने त्याचा डेथ झाला अशी बातमी पोलिसांनी पसरवली. पण त्याच्या अंगावरती मोठे वन होते. पोलिसांनी मोठी मारहाण केल्याचे त्याच्या खूण अंगावर आहेत. त्यामुळे पोलिसांच्या मारहाणीमध्येच तो गेलेला आहे आणि त्यामुळं त्याच्यावर ॲक्शन 10 तारखेला हा प्रकार घडला, तर त्याला 20-21 दिवस, 23-24 दिवस होत आहेत.
तर त्या पोलिसांवरती कारवाई झालीच पाहिजे अशी RPIच्या वतीनं आमची पूर्णपणे मागणी आहे. त्याची संपूर्ण चौकशी एक स्पेशल अधिकारी नेमून करावी ही आमची या संबंधात मागणी आहे. दुसरा विषय आहे तो संतोष देशमुख यांची हत्या झाली आणि आरोपी आता जवळजवळ सगळे पकडलेले आहेत आणि वाल्मिक जो आहे त्याला आका म्हणतात, म्हणजे त्याला काहीतरी नाव वाल्मिक कराड आहे पण त्याला आका आहे. म्हणजे एवढा म्हणजे त्या मसाजोगचा फुलून गेला होता नाका, पण सगळा देशभर फिरत होता आपला आका. आणि आता त्यांच्यावर मोठा प्रसंग आलेला आहे बाका, त्याच्यावर आता प्रसंग आलेला आहे बाका आणि त्याच्या जीवनामध्ये आता निर्माण झालेला आहे फारच मोठा धोका. तर त्यांनी वाल्मिक कराड यांनी खंडणी मागण्याचे उद्योग त्या बीड जिल्ह्यामध्ये केले होते आणि संतोष देशमुख यांचं आणि त्याचं काही वैरी नव्हतं. संतोष देशमुख हा BJPचा सरपंच होता आणि वाल्मिक कराड जो आहे हा अत्यंत गुंडगिरी करणारा अशा पद्धतीचा धमक्या देणारा व्यक्ती होता आणि तोही सगळीकडे फिरून आला. पोलीस तर 24 तासामध्ये आरोपी पकडतात. अनेक वेळेला बलात्कार करून कुठं पळून गेलेला, कुठं UPमध्ये असेल, बुलढाण्यात असेल, कुठेही असेल, त्याला ताबडतोब पोलीसवाले पकडतात. पण या प्रकरणामध्ये एवढे दिवस गेले तरी पोलिसांना आरोपी सापडत नव्हते. सुरुवातीला 4 आरोपी पकडले होते आणि 3 आरोपी जे होते ते फरार होते. आणि त्यामुळं आता आमची मागणी अशी आहे की त्यामध्ये वाल्मिक कराड जो आहे आणि जे हे सगळे आरोपी आहे त्यांना फाशी झाली पाहिजे आणि झालेली घटना ही अत्यंत निंदनीय आहे आणि या दृष्टिकोनातूनही मी त्या ठिकाणी भेट देऊन आलेलो आहे. परभणीला 2 वेळा मी जाऊन आलेलो आहे आणि माझी मागणी आहे की या दोन्ही प्रकरणामध्ये या कुटुंबियांना न्याय मिळाला पाहिजे अशी आपली या संबंधातली मागणी आहे. दुसरा विषय आहे तो 2 मार्चला नाशिकमध्ये काळाराम मंदिराचा सत्याग्रह बाबासाहेबांनी केला होता. तर त्या पार्श्वभूमीवर आम्ही नाशिकच्या गोल क्लब मैदानावर हे एक मोठी बौद्ध धर्म परिषद ठेवलेली आहे आणि त्याला देशभरातून आणि काही देशाच्या बाहेरूनही काही जे ॲक्टिव्हिस्ट आहेत, बुद्धिस्ट, काही बुद्धिस्ट मंक्स आहेत, त्यांना आम्ही बोलवणार आहोत आणि मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांना त्याचं निमंत्रण देणार आहोत. तर ती एक परिषद आमची त्या ठिकाणी होणार आहे आणि विश्वशांतीसाठी या परिषदेचं आयोजन केलेलं आहे. देशामध्ये शांती असावी, जगात शांती असावी आणि गौतम बुद्धांच्या मार्गाने आपण जायला हवं या दृष्टिकोनातून आम्ही ती परिषद ठेवलेली आहे.
धनंजय मुंडेच्या राजीनाम्यासंदर्भात लोकांची मागणी आहे. धनंजय मुंडेची राजीनामा मागत आहेत तिथले लोक.
आता मला वाटतं की धनंजय मुंडेचा राजीनामा मागण्याची पॉलिटिकल मागणी करण्यात अर्थ नाही. धनंजय मुंडे यांच्याबरोबर किंवा त्यांच्यासोबत असणारा जो वाल्मिक कराड आहे, पण आता धनंजय मुंडेंचा काय त्या प्रकरणाशी तसा संबंध असल्याचं काही ते दिसत नाही आहे. त्यामुळं अचानक तो जो सोलारचा कारखाना आहे तिथं हे 7, 10, 12 आरोपी गेले आणि त्यांनी तिथं खंडणी मागितली आणि ती खंडणी मागून तिथं जो सोनू नावाचा दलित वॉचमॅन होता त्याला मारहाण केली. त्यामुळं हे संतोष देशमुख हे त्या ठिकाणी गेले आणि त्यांना सांगितलं तुम्ही आपण का त्यांना मारहाण केली, तर ते त्यांच्या संतोष देशमुख यांच्या अंगावर त्यांनी हल्ला केल्यानंतर त्या ठिकाणच्या संतोषच्या सोबत असणाऱ्या लोकांनी त्यांच्यावर हल्ला केलेला होता. याची मारामारी थोडी झाली होती आणि तो विषय लक्षामध्ये ठेवून या लोकांनी त्याचा मर्डर केला आणि त्याच्यामध्ये खंडणी मागायला पाठवणारे हे वाल्मिक कराड होता. आणि म्हणून मला वाटतं की वाल्मिक कराडला पकडलेलंच आहे. त्यामुळं धनंजयचा तसा जर ओळखीचा असलाही, आता आमचे अनेक सगळे कार्यकर्ते ओळखीचे असतातही, पण त्यांनी काही भानगड केली तर काय त्याचा आमचा काही संबंध नसतोही. त्यामुळे ज्यांनी कृत्य केलेलं आहे त्याला फाशी शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी धनंजय मुंडे यांनी केलेली आहे. त्यामुळे धनंजय मुंडेचा राजीनामा मागण्यात अर्थ नाही असं माझं मत आहे.
अमित शहाच्या बयानाकडे कसं बघता? लोकसभेमध्ये अमित शहानी आंबेडकर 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 म्हणत तसं एक विधान केलं आहे.
नाही, लोकसभेमध्ये नाही, राज्यसभेमध्ये मी होतो.
आणि तेवढ्या वेळ देवाचं नाव घेतलं तर स्वर्ग मिळेल, या बयानाकडे कसं बघता?
राज्यसभेमध्ये त्या दिवशी मी होतो आणि अमित भाईंना हेच म्हणायचं होतं की काँग्रेस पक्ष नेहमी बाबासाहेबांचं नाव घेतो, आंबेडकर आंबेडकर म्हणतो, पण त्यांनीच आंबेडकरांना हलवलं, त्यांनी बाबासाहेबांना भारतरत्न दिला नाही, त्यांची स्मारकाची कामं पूर्ण केली नाही आणि अशा पद्धत असा एक त्यांचा अर्थ होता. त्यांचा आता ते काही मीडियामध्ये फक्त एवढंच दाखवलं की ते
नाही, पण त्यांनी देवाचं नाव तेवढ्याच वेळा घेतलं तर स्वर्ग मिळेल असा शब्द वापरला तिथं.
हां
तेवढ्या वेळा देवाचं नाव जर घेतलं तर तुम्हाला स्वर्ग मिळेल असं म्हटलंय अमित शहानी.
ठीक आहे, म्हटलं तर ते काय त्यांनी आपली भूमिका नंतर मांडलेली आहे की त्यांना असं काही म्हणायचं नव्हतं. त्यांचा उद्देश बाबासाहेबांच्याबद्दल रिस्पेक्ट ठेवणारा होता आणि काँग्रेस पक्ष बाबासाहेबांचं नाव घेतो पण काय काम करत नाही अशा पद्धतीत त्यांची भावना होती त्यामध्ये.